हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी कशाची भाजी करणार आहे, मला खूप गावाकडले लई दिवस झाले मी केलीच नाही आणि गावाकडल्या भाजीची आठवण आली. चला म्हणलं आज वांग्याची भाजी करू, पण ना वेगळ्या पद्धतीची. तर तुम्ही खाल्ली का कधी? हे आहेत बघा कारळं. ह्याला कारळं कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, कोणी काळे तीळ म्हणतं तर कुणी सोरटं बी म्हणतं. तर आमच्या इकडं कारळाची भाजी करतात वांग्याची, भरल्या वांग्याची. तर वांगे घेतले तिथं, वांगे पण शिळे झाले जरा. कोथिंबीर, लसूण, कांदा कांदा भाजून घेतला आहे, शेंगदाणे थोडे भाजून घेतलेत आणि कारळं पण भाजून घेतले, वाटण भाजून घेतले. आता हे मिक्सर वाटं काढायचं. पहिलं तर आम्ही काय सांगावं, थोडेसे आम्ही मसाला पण घरी करीत नव्हते. थोड्याशा मिरच्या, थोडेसे धने, खोबरं, असं म्हणजे वाटण काढायचं, सगळं वाटायचं, कुटायचं आणि मग ती भाजी एकच नंबर भाजी लागायची. तर चालली अशी भाजी आणि आता भाजी करणार आहे. कोणी कोणी खाल्ली कारळातली भाजी मला नक्की सांगायची हा. पूर्ण बघा कशी करते. तर एवढे कारळं घेतले मी आणि लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता पण आहे आणि वांग्याचे एवढे इथे वांगे घेतले. ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी एकच नंबर भाजी लागते. तर तुम्ही कारळाची चटणी खात असाल, कोणी कोणी कारळाची भाजी खात नाही. तर नगर भागात म्हणजे पाथर्डी साईडला सगळे कारळाची भाजी करतात, त्यांना माहिती आहे. तर अशी भाजी करतात आमच्याकडं. तर चला वाटण काढून घेऊ. वाटण काढल्यावर तुम्हाला दाखवते. नानाला बाटल्या भरते ते नानाला नानाला. तर हे बघा वाटण काढलं, हे कांदा आणि कारळाचं तर एकदम बारीक वाटलं आहे. असंच बारीक वाटून घ्यायचं, असं गंधासारखं पाट्यावर पहिलं तर वाटायचं एकदम असं गंधासारखं. आणि इथं शेंगदाण्याचा कुटकोरडा काढायचा. इथं कोथिंबीर लसूण काढले, वांगे चिरून घेतल्यात, कढीपत्ता थोडा आणि घरचा मसाला. तर सगळ्यात आपण तेल टाकू, भाजून घेऊन असं छान भाजी लागते ना मस्त. तर तेल टाकले थोडंसं आणि चाललंय मस्तपैकी. नाना भरतात बाटल्या इथं पाण्याच्या आणि देवपूजा. तर बघा फोटोला हारच बारीक पडला, हार आणला आवीने, पण नेमकं स्वामींच्या कपाळावर आलाय, त्याला मोठं करावं लागेल. आवीला म्हणलं मोठा कर थोडा. दिदीने केली हे पूजा. तर आम्हाला सुतक आहे, म्हणजे भावकीतलं एक मुलगा वारला आहे, तर सुतक आहे त्यामुळं. आणि ऊन तर बघा असलं कार पडलं आहे ना, उन्हाचं तर विचारच नाही. ऊन म्हणजे ऊनच, काही सांगावं त्या उन्हाचं. तर आता टाकू आपण सगळ्यात आधी कोथिंबीर, लसूण.
असं मस्त टाकायचं आणि एवढी छान लागते ना वांग्याची भाजी, ते संग बाजरीची भाकरी पाहिजे. गावरान खा, गावरान राहा. पहिले तर एवढं वाटून घाटून भाजी, सगळा मसाला वाटूनच होता. ही मिरची चांद्याचा मसाला जो केलेला आहे ना, तो पण वाटूनच होता. दोन चार मिरच्या काढायच्या, जेवढ्या लागतात भाजीला तेवढ्या रोजच्या. परत धने काढायचे आणि मग ते भाजी. काय लय अवघड आहे. थोडेसे जिरे टाकू, थोडीशी मोहरी, आता थोडी हळद टाकते आणि हलवून घेऊ. वाव, वास तर लय भारी सुटलाय. कांदा लसूण मसाला थोडासा टाकू. पहिला कांदा टाकलेला आहे आपण त्याच्यात आणि हे मसाला टाकून देऊ. तुमच्या अंदाजानुसार मला कसं तिखट लागतंय त्यानुसार करायची. आम्हाला थोडी चरचरच लागते भाजी, एकच नंबर लागते. तर आता हे वाटण काढलेले ह्यात टाकून देऊ, मस्त परतून घ्यायचं. कारळाची भाजी जे पाथर्डी साईडचे लोक आहेत ना, नगर साईडचे, ते बरेचसे लोक खात्यात, पण काहीला माहीत नाही, काही चटणी खात्यात. तर आमच्याकडे ह्याच्यात थोडंसं मिळून येत नव्हतं ना, तर मिळून यायसाठी हे पण टाकायचे. काय बघा किती मस्त बारीक वाटले, मिक्सरमध्ये पण बारीक निघले छान. हरभऱ्याची डाळ थोडी टाकायची. शेंगदाणे कसले आले तर 1 किलो शेंगदाणे आणले म्हणजे एक महिनाभर गेलेच पाहिजेत. आता 4 किलो महिनाभर जाईनात. माझीच गत सांगते, दुसऱ्याची सांगण्यापेक्षा. 4 किलो जात नाही महिनाभर. आता टाकून देऊ ह्याच्यात वांगे. आणि चवीनुसार तुमच्या अंदाजाने मीठ टाका, कसं लागतंय तुम्हाला ते मीठ कसं मापातच टाकायचं थोडंसं, म्हणजे हे होतं. आता मोबाईल धरणारा नाही इथं, समजून घ्या. दीदी गेली क्लासला, कावे पण बाहेर आहे. तर असं मस्त वांगं होतं. हे मी रशातलं वांगं करणार आहे. आता टाकून देऊ पाणी ह्यात. कारळाची भाजी तुम्ही म्हणता काळं काळं दिसतंय, काळं काळं दिसतंय, पण ती कारळाची भाजी काळीच असते. जे कारळाची चटणी खातात त्यांना माहिती.
पण भाजी पण छान लागते. कधी तर भाजीला टाकून बघा. वांग्याच्या बटाट्याच्या भाजीला आम्ही ना अशी मसाल्यातली भाजी करायची असली की त्यात ते टाकून देतो. तर शिजल्यावर दाखवते. तर बघा अशी भाजी टाकली आणि आता करू आपण भाकरी. आता करायच्या भाकरी अशी पातळच ठेवायची जरा, म्हणजे ती नंतर नंतर आहे ना वांगं शिजायला टाईम लागतो. आणि वांगं शिजत आल्यावर थोडंसं बारीक गॅसवर ठेवली की मिळून येते मस्त रशातली भाजी पातळ. तर आता करून घेऊ भाकरी. भाकरी केल्यावर मग भाजी शिजायची दाखवते. जेवायला तर कारळाची भाजी, हे बघा अशी झाली भाजी. ठेसा, कारळाची भाजी,
रविवार आहे काय?
सकाळ रात्रीच्या गवारी शेंगाची भाजी आहे आणि हे पोहे आणि रस्सा. तर बघा अशी झाली आपली भाजी मस्त आणि अशी भाजी छान लागते. दिसली का? अय आता आवाज जाईन, थोडा आवाज तर कमी कर. तर बसलोय जेवायला आणि केल्यात भाकरी. नानाने कसा हातावर ठेसा घेतलाय खायला. कांदा. आज सुट्टी कामगार दिनाची. दीदी गेली आमची उपाशीच. मस्त वास सुटलाय, भारी झाली भाजी.
हा, तीच भाकर दे वरची.
ही हां हां कांदा देऊ का? काय रे सगळ्या खाल्ल्या, किलोभर काय रे आणलेलं, तुला देऊ कांदा? शिळ्या भाकरी आहेत ह्या. तर असं जेवण या जेवायला. आणि खरंच कारळाची भाजी छान लागते, खमंग मस्त.
चार चपात्या घेतो असं मोठ्या काय एकदा.
दाजी बघा भाकर कशी मोडतात. कशी झाली भाजी?
अजून खाल्लीच नाही. ठेचा टाक पाहिजे.
आणि ती भाजी खान मग ठेसा खा.
ठेचा बी टाक ना.
ठेशाला तर लय मुरुम पडत येतं. ठेसा ठेसा त्या दादाला लय ठेसा आवडला, ते म्हणला ठेसा करून दे. तर ते तिने मिरच्या निशिल्या एवढ्या मोठ्या, म्हणले आता ठेसा करून द्या. रगडीला ठेसा खरंच छान लागतो, पण रगडीत नाही आता कुणी डायरेक्ट धरतेत की मिक्सरमध्ये बघ मग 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 काढीत. कायचं रगडणं आणि कशाचं काय, मग त्याची सगळी चव जाते.
टाकली बारकी.
काय आला कढीपत्ता खाता असते दार. तर या जेवायला सुट्टीच्या दिवशी असं जेवण. आणि वाजल्यात किती आता, किती वाजल्या?
11, 11:30 झाले आता.
11:30 वाजलेला. असं काळं काळं दिसतं भाजीत, पण ते कारळाची भाजी एवढी छान लागते. याच्यात हावरी कारळाचा काला पायली पायलीचा काळा काला करून ठेवतात.
मिठाची पण आळणी.
आणि हे काय मिठाचं आहे. बाकी कसं लागत आहे ना तुम्हाला लागलं आणि
मी अजून खाल्लंच नाही, फेकेलच नाही का बरं अजून.
टेस्ट?
उगाच घेतलं मी खाल्लं.
काही खरं नाही. ठेसा तिखट नाही, तुम्ही ना तेल नाही घेतलं.
दादा खंडके आहे का?
नाही, उलट घेतलं का?
तेल घ्यायचं होतं. तेल लय नका टाकू ला, कितीक लागत आहे कितीक नाही. तर या जेवायला चाललंय निवांत जेवण असतं. दीदी असला आमचं चाललंय जेवण, अजून लय काम पडलंय आमचं. तर चला, असा होता आमचा आजचा बेत आणि असा होता व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कारळाची भाजी खाऊन बघा कशी लागते ती. कशी ना भाजी? गावाकडल्या भाजीची आठवण आली की नाही? कारळाची भाजी कशी झाली भाजी?
ते
तिखट झाली आणि गावाकडं तिखट राहते, आपण नाही केली तिखट, मला वाटलं तिखट झाली. बायकोनी भाजी केलेल्याचं तर कौतुक करी जावा.
चांगली झाली ना? वाईट म्हणलं का मी?
तर चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.